नमस्कार, sparkle and spice with Smita या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण करणार आहोत कैरीची डाळ. आता ह्याला काही जण डाळीचीकोशिंबीर म्हणतात, आंबा डाळ म्हणतात. तर आता चैत्र महिना आलेला आहे, त्यामुळे ह्या डाळीला खूप महत्त्वाचं आहे, आपण प्रत्येक घरात करतोच. तर ती अशी मी कैरीची डाळ आज तुम्हाला दाखवणार आहे. याच्यासाठी लागणारं साहित्य आहे, ही हरभऱ्याची डाळ आहे. ही मी पाच ते सहा तास भिजवून धुवून भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर ह्या लाल मिरच्या, कढी लिंब, कैरी किसून घेतलेली आहे, कोथिंबीर, खोबरं, आलं आणि मिरची, फोडणीचं साहित्य आणि तेल. आता मी पाय काय करणार आहे, पहिलं हे मिक्सरवरून आलं आणि मिरची काढून घेणार आहे. हे बघा, ही आता मी आलं आणि मिरची मिक्सरवरून काढून घेतलंय. आता ही मी डाळ आहे ही फूड प्रोसेसरमधून काढून घेते, तुम्ही मिक्सरवरूनही काढून घेऊ शकता. हे बघा, हे मी अशी फूड प्रोसेसरवरून डाळ फिरवून घेतलेली आहे. ही अशी जरा जाडसर वाटायची, एकदम मऊ वाटायची नाही, तर अशी ही मी करून घेतली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सगळं एक एक घालूया. हे मिरचीचा ठेचा, मिरची आणि आलं आहे, हे जेवढं तुम्हाला पाहिजे असेल तेवढं घालायचं, कमी तिखट जेवढं पाहिजे तेवढं. त्याच्यामध्ये खोबरं घालायचं, त्यानंतर कोथिंबीर, हे सगळं आपण घालून घेऊया. मीठ, साखर मगाशी मी दाखवायचं तुम्हाला विसरले, मीठ लागतंच आपल्याला सगळ्या. आणि हे साखर कैरी जेवढी घालणार आहे त्या प्रमाणानं साखर घालायची. कैरी आंबट गो आंबट गोड चवीला कशी असेल त्याप्रमाणे साखर घालायची. आता हे मी मिक्स करून घेते. कैरी बघूनच घालायची, नाहीतर आंबट होऊ शकते डाळ. असं सगळं मिक्स करून घ्यायचं. साखर घालते, साखर मला वाटतं लागेलच एवढी. हे सगळं आपण टेस्ट करून बघायचं, साखर, मीठ, कैरी, कारण ती आंबट गोड कशी असू शकते, त्यामुळे ती टेस्ट करून बघायची, कमी जास्त असेल तर घालायची. हे सगळं असं मिक्स झालं की आपण ह्याच्यावर लाल मिरचीची चरचरीत फोडणी द्यायची.
हे बघा, हे इथे मी सगळं असं मिक्स करून घेतलंय. आता आपण ह्याला फोडणी देऊया. आता हे तेल आपलं तापत आलंय. तेल चांगलं तापलं पाहिजे. त्याच्यामध्ये मोहरी घालायची, त्यानंतर दोन लाल मिरच्या, हिंग जरा जास्त घालायचा कारण हरभऱ्याची डाळ आहे त्यामुळे पचायला सोपं जातं. आता आपण गॅस बंद करूया, नाहीतर फोडणी जळेल. आता त्याच्यामध्ये जिरं घालायचं आणि कढीपत्ता आणि हळद. आता ही फोडणी आता ही आपली फोडणी तयार आहे. ही फोडणी गार झाल्यावर मग डाळीत घालायची, गार होऊ द्यायची फोडणी. हे बघा, ही फोडणी आता आपली गार झाली आहे. ही ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. ही आपली वाटली डाळ तयार आहे. अशी छान मिक्स करायची. ही बघा, ही आता आपली वाटली डाळ तयार आहे. ही जशी सांगितली आहे तशी घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.